ए पूजा, मला तू हे सांग, त्या माणसाचं मला काय संबंध आहे धमक्या देण्याचं? तो कुठला कोण ग? त्या कुत्र्याचं मला बोलायला धमकी द्यायचा संबंध काय? तो माझा कोण आहे? त्यानं मला धमकी दिली कशामुळं? हा, चौकात ये पोरं टा घालतो म्हणे अंगावर. कुत्र्या, तुझ्यात दम आहे मग स्वतः स्वतःपुरतं बोल ना. पोर अंगावर तो घालतो म्हणजे तुला काय वाटायलंय बेट्या? माझं का नाही टकोर हलवू नको. तू कोण रे मला धमक्या देणारा, शिव्या देणारा? तू कोण? तुला संबंध, तुझा संबंध काय? तू बोलला कशामुळं? तुला बोलायचा संबंध काय तुझा? मला तुझा संबंध सांग बोलण्याचा. तू कोणत्या संबंधानं मला बोलतोस, कोणत्या अधिकारानं मला शिव्या दिल्यास ते सांग. गप घाल ना तुझी, डोकं खवळू नको माझं. तू कुठला कोण रे? डॉन लागून गेला म्हणा डॉन. तुझ्या चड्डीतली घाण काढ पहिलं. चौकात ये, तुला पो- दाखवतो म्हणलं, पोर अंगावरती घालतो असे शब्द वापरतोय. च्या मायला घरात खायला नाही पण बाहेर लय शायनिंग मध्ये वागणार तुम्ही. पण या माणसाचा मला बोलण्याचा अधिकार काहीच नाही आहे बघा मित्रांनो. विनाकारण हा माणूस मला त्रास देतोय, याचा आणि माझा काय संबंध नसताना देखील धमकी देतोय मला, सरळ सरळ धमक्या. चौकात ये दाखवतो म्हणजे येतो मी चौकात, काय करतो बघतो. नाही जर तुला नागडं केलं रे बाबा माझ्या नावाचं, मग तू सांग मला. तुला नागडं करून पण मारायला चम भेणार नाही मी. विनाकारण दुसऱ्यांना नंबर देताय का माझा? हा काय भवाने, माझा नंबर कोणाला पण देण्याचा अधिकार काय ग तुमचा? संबंध काय तुमचा? तुम्ही नंबर माझा कशामुळे देता यांना? त्याला कंप्लेंट देईल मी डायरेक्ट. शिवीगाळा करतात काय फोन करून मला? शिवीगाळा करण्यात तुमचा संबंध काय? तुम्ही कोण, कुठल्या कोण? आ, कशामुळे माझा नंबर इकडं तिकडं दिला तुम्ही? तुला पण दाखवतो जाता माझा हिचका. हा अरे कुत्र्या, तुझ्या तर आता माझं डोकं खवळू नको. परत जर तुम्हाला फोन केलास आणि बोललास तर तुला बघ मग तुझं लय वाईट करेल मी. नाव तुझं डायरेक्ट नाव सांगेल मी, कोण आहे आणि कशामुळं मला शिव्या दे देतोय म्हणून विचारायला लावेल तुला. हा अरे गप, तू उग डोकं आउट करू नको. तुझ्या तुझ्या बुडातला अंधार बघ आधी, तुझ्या बुडात किती अंधार आहे ना ते बघ, तुझ्या घरातलं कंडिशन बघ, मग दुसऱ्याला सांग. तुला खायला घरात तुझे बरोबर चाललेत का, खायचं पोट भरतंय का आधी तुझं ते बघ, मग ज्ञान दे तू आम्हाला. ज्ञान देणारा कोण रे तू? पण तुझा बोलण्याचा अधिकारच काय होता? तुला शिवीगाळ करण्याचा अधिकारच काय होता? तुझा संबंधच काय होता मला शिवी देण्याचा? कशामुळं?
का र कोण नाही वाटतंय का माझं तुम्हाला? माझं कोण नाही वाटतंय का? मी एकटं दिसायलोय का? माय घाल जीभ घसरली बरं का माझी. मला तसं बोलाय नाही पाहिजे होतं, पण जीभ घसरली. राग आल्याच्या नंतर बोलणारच ना माणूस. जर रागाच्या भरात एखादा शब्द निघून जातोय. हा, मला विनाकारण मला म्हणतंय चौकात येऊन दाखव म्हणलंय, चौकात तुला बघ काय करतो आम्ही, पोरं घालतो म्हणे, डॉन आहेत म्हणे त्याच्याकडं भरपूर, मोठमोठ्या डॉनशी त्याचं उठणं बसणं आहे म्हणे, उजवा हात डावा हात काय काय जो हस असतोय ना त्या डॉनचा तो आहे म्हणतो. त्यानं मला धमकी दिली विनाकारण, त्याचा संबंध माझ्याशी काहीच नाही. हा, माझ्याशी त्याचा बिलकुल संबंध नाही. माझा नंबर त्याला कशामुळं दिला, त्याचा नंब माझा नंबर त्याच्याकडं कशामुळं दिला, त्यानं मला शिवीगाळ कशामुळं केली, त्यानं मला धमक्या कशामुळं दिल्या, मला माझ्या या सर्व प्रश्नांची उत्तरं पूजा तुझ्याकडनं पाहिजे. हा, कारण मला मी दुसऱ्याला बोलू कशामुळं, मी फक्त बोलणार कोणाला, तुलाच. हा, मला एवढं माझं सटकलंय ना, मला रात्री भरपूर शिवीगाळ केलं या लोकांनी. हा, माझं जर मी काय केलं रे बाबा, तुम्हाला सुटकाच नाही. मला रागात आणूच नका अजून पण मी म्हणतोय. आणि भवाने तुला सांगतोय, तुला ये जर म्हटलं ना तर मला चप्पल काढून हाणायची, पण तू मला पहिल्यांदा कोर्टात येऊन सोडचिठी द्यायची. आ, जास्त आता तुझं बास झालं, तू आता कुत्रे तिकडंच पडून राहा, त्यांच्या तुकड्यावरती तिथंच राहा. मला तुला आणायचं पण नाही, मला तुला चल पण म्हणायचं नाही, आणि माझा तुझा संबंध पण नाही. कुत्रे, तू माझा नंबर जर दुसऱ्याला दिला, तुझ्या घरच्यांना पण समजावून सांग, त्यांनी माझा नंबर जर दुसरीकडे दिला त्यांचा इतिहास पूर्ण खोलून टाकेल मी, त्यांचा भूतकाळ असा काढेल मी, त्यांचा भविष्यकाळ पूर्ण भविष्यकाळ पूर्ण वाटोळ होऊन जाईल त्यांचं. तसं मी करून हाल सोडेल. मला रागात आणूच नका. एकदा मी बाबा झाकलेले मुठ लाखाची उघडली तर लोकाची होते म्हणून गप बसलोय. त्यांच्या मुठी जर खोललो मी तर ती एक एक माझ्या हातात मरून जातील, तसलं माझ्याकडं त्यांचा इतिहास आहे. त्यांना गप सांगायचं. आणि हा कुत्र्याला ज्यानं मला धमकी दिली ना त्याला पण सांगायचं की लायकीत राहा म्हणावं तुकड्यावर. हे कुत्रं जसं भोगतोय ना तसं भुकू नको म्हणावं, फक्त भुकत बसू नको. त्याला मला दाखवायचंच ना, चौकात येणारच आहे मी, तो काय दाखवणार त्याचं बघतोच मी. किती तर डॉन घेऊन येतो तो. हा, आणि त्याला मी पण एकटाच आहे, मी एकटाच त्याचं काय काय करू शकतोय. त्या कुत्र्याला लायकीमध्ये त्याला नीट व्यवस्थित सांगा समजून तुमच्या भाषेत, माझी भाषा वापरण्याची मला पाळी आणू नका. तरी पण या व्हिडिओमध्ये बोलता बोलता मी आई सा विरुद्ध शब्द वापरला तसा, मला त्या शब्दासाठी मला माफ करा सर्वांनी. मला रागाच्या भरात माझ्या तोंडून ते शब्द निघाले, मला ते माफ करा. परंतु या लोकांना मला एवढा त्रास दिला, एवढा त्रास द्यायलात की नुसतं मला काय करावं सुचना. मला भरपूर शिवीगाळ केली या लोकांनी, त्या भरात मा रागाच्या भरात तोंडून शब्द माझा सुटलाय. तर त्यासाठी मला सर्वांनी, माझ्या ताईनं दादांनी सर्वांनी मला माफ करा.
आणि तो जो कुत्रा आहे ना, जसा हा कुत्रा भुकतोय तसं त्या कुत्र्याला भुकू नका म्हणून सांगा, नाहीतर हाडं टाकायचेत का त्याच्या कमऱ्यात दगड घालायचे ते मला कळतंय, ते मला समजतंय. मग त्याला काय करायचंय ते.